STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत मुंबई सोडायची नाही, जरांगे पाटील. मनोज जरांगे यांनी मुंबईत आमरण उपोषण सुरू केलं आहे. आझाद मैदानात पोहोचताच त्यांनी सरकारला इशारा दिला. आपलं आमरण उपोषण सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झालं आहे. आपण समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आलोय हे विसरू नका. एकजुटीनं आपल्याला पुढं जायचं आहे. आता आपल्या मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण होईपर्यंत आझाद मैदान सोडायचं नाही. सरकार आडमुठेपणाने वागलं तर आपण पाहून घेऊ, असे जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. STAR INDIA NEWS Marathi मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
ठीक आहे सगळी समोर.